नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सकाळपासून आमच्या इकडची आहे ना लाईट गेलेली आहे, अजूनपर्यंत आलीच नाही. तर काही सुचत पण नाही, म्हणजे कामं काय करू काय नाही काही सुचत नाही मला. तर बस आता आमचा चहा झाला आणि आईने देवपूजा करून घेतली. तर तनिष्काची आंघोळ पण राहिली आज, कारण की कसं आहे मी तिची आंघोळ आहे ना गरम पाण्याने करून देत असते आणि मी पण गरम पाण्यानेच आंघोळ करते. पण आज लाईट नव्हती त्याच्यामुळे मला पण थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागली. तर आता म्हटलं चला आता लाईट आल्यानंतर मग तनिष्काची आंघोळ करून देणार. तर मी यांना गॅसवर गरम पाणी केलं असतं, पण तनिष्का झोपलेली आहे, तर गरम पाणी करून ठेवून म्हटलं काय करू मी आता. तर आता तनिष्का उठल्यानंतर जर लाईट नाही आली तर मग मी यांना एक गंज आहे ना गॅसवर गरम करणार आणि त्यानंतर मग तिची आंघोळ करून देणार. आज पप्पांनी आहे ना मस्तपैकी लोणच्याच्या कैऱ्या आणलेल्या आहेत. याच्या अगोदर पण आईने आहे ना म्हणजे लोणचं बनवलं होतं, पण त्याच्यामधलं आहे ना थोडंसंच राहिलं. तर मी म्हटलं चला आज कसं आहे एवढं तर आपल्याला पुरणार नाही आहे, तर म्हणून मग आई आज आहे ना पुन्हा लोणचं घालणार आहेत. पाच किलो पप्पांनी कैऱ्या आणलेल्या आहेत आणि पुन्हा याच्यासाठी घालणार आहेत. घरी थोडंसंच उरलेलं आहे, त्याच्यामधलं आहे ना थोडं थोडं आता सर्वांना देणं सुरू आहे. म्हणजे कंचनताईंनी नेलं, त्यानंतर आंटीला दिलं, तर आता थोडंसंच राहिलेलं आहे. तर मी म्हटलं आपल्या घरी पण पुन्हा घालून घ्या, कारण आणि कल्याणी ताईला पण दिलं नाही यावेळेस, कारण की कसं आईने म्हटलं होतं पण ताईने नाही म्हटलं. ताईने म्हटलं की बा मला आता नाही पाहिजे, मी नंतर येणार तर मी घेऊन जाणार. आणि आईने साखर आंबा पण केलेला आहे. पप्पांनी कैऱ्या आणल्या ना, आईने आहे ना त्या पाण्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि आता हे आल्यानंतर मग जे आंबे आहेत ना हे कट करतील. तर पप्पांनी आंबे आणल्यानंतर आईने आहे ना त्या सर्व आंब्यांना आहे ना पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे, कारण की कसं आहे त्याला तेल असते, तर मग कसं पाण्यामध्ये टाकल्यानंतर मग त्या आंब्यांचं तेल निघून जाणार. तर इथे आता पप्पा आहेत ना कैरीचे छोटे छोटे तुकडे करत आहेत. तसं तर आम्ही पप्पांना नाही म्हटलं होतं, कारण की पप्पांचा आहे ना हात खूप दुखत आहे. तर पप्पांनी म्हटलं थांबून जा आता, अगोदर मला चार पाच आंब्याचे असे छोट्या छोट्या फोडी करू दे. म्हणजे कसं आहे आता पप्पा उठल्यानंतर मग तनिष्काचे पप्पा हे आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी करणार आहेत. तर पप्पांनी आहे ना अशा छोट्या छोट्या फोडी अगोदर यांना म्हणजे करून दिल्या, म्हणजे त्याच्यावरून अंदाज येणार यांना की आंब्याच्या फोडी केवढ्या पाहिजे. खूप वेळची लाईट गेली, म्हणजे सकाळी सात वाजता लाईट गेली होती, तर आत्ता आली. आता वाजलेले आहे दुपारचे साडेबारा आणि आज सर्व कामं राहिले माझे, कारण की किचनमध्ये इतकी गरमी होत होती तर उभं राहण्याची पण इच्छा होत नव्हती. तर फक्त मी यांना भाजी करून ठेवली आणि मगाशी कणिक भिजून ठेवली होती, तर आता कणिक पण मुरलेली आहे. आणि सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही आहे ना कैरीचं लोणचं घालणार आहोत, पण कशाचं पप्पांनी ज्या कैऱ्या आणल्या ना त्या आंबट अजिबात नाही आहेत, नुसतं अशा खोबऱ्यासारख्या लागत आहेत, अशा गोड गोड. आणि हे आम्हाला नंतर कळलं, कारण की एक फोड आहे ना आईने खाऊन बघितली होती, तिथपर्यंत एवढ्या फोडी आहे ना फोडून झाल्या होत्या, तर यांनी एवढ्या फोडी फोडल्या. तर आईने आहे ना याच्यामधली एक फोड खाल्ली होती, तर अजिबात आंबट नाही आहे, नुसतं गोड गोड लागत आहेत. तर म्हणून मग आईने म्हटलं की बा आता काही आंबे फोडू नको, एवढे जे आंबे आहेत ना हे असेच राहू दे, हे कसं आहे कापून खाण्याच्या लायकचे आहेत, हे काय त्यांनी काय चुकून आणले आणले गेले की काय काय माहिती, पप्पांना पण नाही कळलं. तर म्हणून मग आता हे आंबे आहेत ना अजिबात आंबट नाही आहे, तर याचं कसं आंबट जर आंबा असला तर त्याचं लोणचं खूप छान बनते, पण आता हे आंबट नाही आहे तर आई याचं लोणचं घालणार नाही आहेत. तर हे आंबे आहेत ना आता हे सर्वजण कापूनच खाणार आहेत. तर एवढ्या फोडी आहे ना सर्व फोडून ठेवलेल्या आहेत. तर आईने सांगितलं याला मी आहे ना थोडंसं म्हणजे थोडीशी हळद आणि मीठ लावून ठेवून देते असंच, आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं म्हणजे मसाला तयार करून असं वेगळं हे लोणचं घालणार. कारण की कसं हे कैरी आहे ना हे गोड होती तर याचं लोणचं आहे ना लवकर फिनिश करावं लागेल. कारण की कसं आहे आंबट जर कैरी असली तर त्याचं लोणचं राहते, पण कसं हे गोड आंबा आहे तर याचं लोणचं राहणार नाही. म्हणून मग आईने सांगितलं याच्यामध्ये थोडासा मसाला वगैरे करून याचं लोणचं वेगळं घालणार आणि मग ते आम्ही लवकर लवकर फिनिश करून टाकू. आम्ही नाही, मला मला तर चालतच नाही, बाकीचे घरचे. तर चला मग आता कणिक छानपैकी मुरलेली आहे, तर आता याच्या पोळ्या टाकून घेते. आणि आज मी ना गॅसचा ओटा पण क्लीन नव्हता केला, कारण की सकाळी काय केलं मी भाजी केली, मिसळचं वरण केलं आज मी. तर इतकी गरमी होत होती इथे, कारण की बाहेर खूप ऊन तापत आहे आणि त्यात लाईट नव्हती, त्याच्यामुळे मग मी ना सर्व गॅस ओटा तसाच ठेवून दिला. गॅस शेगडी पण आहे ना क्लीन नाही केली, गॅस ओटा पण क्लीन नव्हता केला. म्हटलं चला जाऊ द्या, नंतर मग पोळ्या टाकायच्याच आहेत, तर सोबतच मग मी म्हणजे पोळ्या झाल्यानंतर मग मी गॅस ओटा क्लीन करून घेणार. तर चला आता कणिक मुरलेली आहे तर पोळ्या टाकून घेते. तर इकडे आमची तनिष्का आहे ना पाण्यामध्ये झोपलेली आहे, कारण की मगापासून आहे ना लाईट गेली होती आणि तनिष्का मला वाटते की साडे दहा वाजतापासून आहे ना झोपलेली होती. तर कसं बा तिला मच्छर डसू नये म्हणून आईने वरून तिची नेट बंद करून घेतलेली आहे. तर मग आता तनिष्का उठेपर्यंत लवकर लवकर कामं करते, कारण की मग ती उठली ना तर मला कामं करू देत नाही. तनिष्का उठली, तनिष्काचं जेवण झालं आहे ना तनू? आता तनिष्का कुठे जाणार आहे? आजीजवळ. तनिष्काच्या आजीजवळ जाणार आहे तनिष्का. हो, आजी काय करत आहे किचनमध्ये, चला बघू आपण. हा चल चल चल, हो चल. आम्ही चाललो आता तनिष्काच्या आजीजवळ. तनिष्काची आजी काय करते? लोणच्याचा मसाला तयार करत आहे तनिष्काची आजी. आजी हे बापा कपडा पाहा बनवत आहे लोणच्याचा मसाला. हम्म मग हे आई हे जे फोडलेलं हेच करावं लागते ना, है ना?
एवढंच करतो. हम्म, जास्त नाही.
मग हे आंबे आपण खाऊन घेऊ.
मसालाही काही जास्त नाही टाकत त्याला, ते आंबे चांगले नाही आहे ना.
हा ना ना आंबट नाही येते.
हम्म. पप्पा दुसरे आणतीये त्यावेळेस बनवू मग.
हम्म तू कुकडे बघत आहे? काचाकडे बघत आहे? <laughs> इकडे आईनी जिरं, मेथी, सोप, त्याच्यानंतर मोहरी हे सर्व भाजून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधून बारीक करणार आहे तुम्ही नंतर.
काय बनवू?
हम्म इकडे काय काय घेतलेलं आहे?
मिरे, दालचिनी.
मी दालचिनी, मिरे, लवंग हे सर्व आता भाजून घेतात. विचार करत आहे तूच म्हटलं तर ना आजीच्या आजीजवळ जायचं किचनमध्ये घ्यायला आपण आजीच्या. हे पा सरळ रे पा सरळ घेतलं तर बघा कशी करते, सरळ राहते नाही.
काय आ अरे झालं ते आता मिक्सर मधूनच काढतो मी.
घे इथे भाजतो मी. मिक्सरमधून काढायचं आहे ना? बरं घ्या ना मग तिथे.
तिले तिले पाण्यात टाक जाय तू, मी हे लोणचंच करून घेतो ना आता.
बरं ठीक आहे, चला आज आपण जाऊ आबाजी जोड. चला. तर लोणच्यामध्ये टाकण्यासाठी इथे आईने तेल गरम करून घेत आहेत. मग वाटलं तोच मसाला घेणार आहे का तुम्ही त्या लोणच्यामधला?
याच्यातला करतो ना जरासं.
बरं, ते लोणचं मस्त झालं पण आधीचं वासावूनच करते त्याच्या.
हम्म. वेगळं ठेव, ते वेगळं काढ.
हम्म. बर,
हे याच्यासाठी काढलं मग त्याच्यात गेलं संपलं.
हो का? मठ्ठ्यासाठी. हां, याच्यामधलं संपलं होतं बॉटलमधलं. तेलात नाही टाकू राहिली ना मिरची?
हो हो, जळत असते ते.
हो का? वेगळी ही अशी
हम्म.
अंबारीची मिरची. सर मसाले एकत्र केले ना?
सगळा मसाला एकत्रच केला तो.
तर इकडे सर्व मसाले आईनी एकत्र केलेले आहेत. सोप, जिरं, मोहरी, त्याच्यानंतर लवंग वगैरे सर्व एकत्र. त्यानंतर एक चमच हळद.
हम्म, गाळूनच घेतो ना हे. असं राहते याच्यात.
हम्म, थोडंसं राहतेच ते काही ना काही. खूप दिवस झाले ना हिला.
हम्म.
गाळून घेऊ काही नाही ताई?
गाळून घेतो
हां, का पाहिजे हिंग? एक चमच हिंग. याच्यातच घालणार आहे ना लोणचं?
यातच टाकतो.
बरं ठीक आहे, याच्यात टाकून द्या. मग मी हे हळद गाळून घेतो. डबे घासायचे राहिले पण एक वेळ आता वेळ मिळाला की सर्व डबे घासायचे आहेत मला हे.
गोड काही टाकत नाही, आंबाच गोड आहे तो.
बरं ठीक आहे ना. गुळ नको, गोड काहीच नको टाकू, गुळ वगैरे नको टाकू.
आंबट आंबा आंबट नाही आहे तो,
हां, गोड आहे
लोणचंच आहे ना.
ते. तेल थंड होऊ द्यायचं आहे ना?
हो, थोडंसं थंड होऊ देतो ना, नाही जळून जाईल तो.
बरं बरं.
एक तर भाजलेला आहे सगळा मसाला.
हां, ते पप्पांच्या ऐकूच नाही राहिली ते.
हो
पप्पा म्हणते आजीला आवाज दे. का जाते. हां, ते तिकट गेलं नाकात ते. चला आता एकत्र झालेलं. मीठ किती टाकायचं? दोन चमच ना?
हो, जास्त
बरं ठीक आहे. तर याला काही आईने हळद आणि मीठ काही लावलं नाही, असंच घालायचं आहे. कारण की कसं आहे, ह्याची जे फोड आहे ना हे नरम आहे, तर आणखीन मग याला लावलं तर आणखीन नरम होणार ते. म्हणून मग आई आता असंच लोणचं घालणार आहेत. दोन चम्मच मीठ.
बस.
<laughs> पप्पाला त्रास देऊ राहिली ते, पप्पाला त्रास देऊ राहिली ते.
हो,
पप्पा किती वेळ झोके देऊ राहिले ना, ते राहून ते राहून नाही राहिले ना, ते ते तुमची वाट पाहू राहिली.
करतच राहते ती.
आजी कधी येते ना गाणे, ते निंद्यावाले गाणं पाहिजे तिला.
हा, तिला गाणं पाहिजे.
हम्म म्हणून म्हणून मग पप्पा म्हणतात तिच्या आजीला आवडते.
हो ना.
म्हटलं आजी लोणचं घालत आहे. चला आता सर्व मसाला एकत्र झाला. आता तेल जाणार आहे ना याच्यात.
हम्म.
हम्म, त्यानंतर मग ह्या फोडी जातील गंजामध्ये. हम्म गरम गरम. हा टाकून दे, टाकून दे. हम्म.
जास्त तेलही नाही टाकलं मी.
नाही जास्त तेल नाही पाहिजे ना.
हम्म. हे असं तात्पुरतं खासाठीच बनवलं आता.
हा ना, हे खाऊन घ्यायचं पहिलं मग.
हो.
बस असंच ठेवायचं. ते तेल असलं की जास्त मग ते वेगळंच लागते ते.
हम्म. हम्म. कमी टाकलं तेल.
हां चल आता हे घ्या.
थंड होऊ दे मसाला.
हम्म सुगंध मस्त येते त्याचा.
हम्म.
असं लोणचं आधीच्या बाया बनवत होत्या नाही, मग ते कायच्यात भरून ठेवते ते माठात ना. पहिले अशा भरण्या वगैरे नव्हत्या ना.
हो हो.
पाहिजे. हम्म याचा ठसका झालेला आहे. टाकून देऊ का?
नाही मग गरम आहे ना.
नंतर टाकायचं थंड झाल्यावर.
हम्म.
ठीक आहे.
थंड होऊ द्यायला.
तर आता मसाला थंड होईपर्यंत इथे आई आणि पप्पा यांना तनिष्काला झोका देत आहे. जर आई जर तनिष्काच्या जवळ नसले ना तर तनिष्का ना खूप रडते आणि ऐकतच नाही. कारण की आम्ही मगाशी जेव्हा म्हणजे लोणच्याचा मसाला बनवत होतो ना तर पप्पा तिला इतके झोके देत होते पण ती अजिबात झोपत नव्हती. आखरी मग आईला यावं लागलं तिला झोपून देण्यासाठी. आणि जेव्हा आई इथे आली ना तर आईने तिला दोन तीन झोके दिले आणि एक गाणं ऐकवलं, त्याच्यानंतर ती लगेच झोपली. तर आईने आता मसाला तयार करून ठेवलेला आहे. आईने सांगितलं थंड झाल्यानंतर मग ह्या आंब्याच्या फोडी आहेत ना त्या गंजामध्ये टाकायच्या आहेत. तर आता हा मसाला मी थंड होऊ देते, त्यानंतर मग ह्या फोडी टाकून देणार. तर आता मसाला थंड होईपर्यंत म्हटलं तर काय करायचं, तर मी आहे ना हळद गाळून घेते, कारण की हळदमध्ये थोडंसं काही कचरा वगैरे दिसत आहे मला, त्या म्हटलं चला हे गाळून घेते. आणि खूप दिवस झाले मी आहे ना भरण्या क्लीन केल्याच नाही. मी आहे ना म्हणजे आईच्या घरी जेव्हा गेली होती ना त्याच्या अगोदर मी आहे ना पूर्ण भरण्या क्लीन केल्या होत्या आणि तेव्हापासून मग केल्याच नाही. आता कसं आईच्याने होत नाही का, म्हणजे बसणं वगैरे होत नाही, म्हणून मग आईने तसंच ठेवलेलं आहे.
तर आता बघणार मग एखाद्या दिवशी मग मी आहे ना पूर्ण ह्या ज्या खालच्या भरण्या आहेत ना ह्या क्लीन करून घेणार, कारण की खूप असा धूळ बसलेला आहे भरण्यांवर. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व पांढरे झाकणं आहेत तर खूप खराब झालेले आहेत. आता तीन चार महिने होत आहेत ह्या भरण्या अशाच अशाच आहेत, कारण की आईच्याने खाली जास्त वाकणं होत नाही, तर आईने त्या काढल्याच नाही. तर आता बघणार मी एखाद्या दिवशी आहे ना सर्व त्या भरण्या काढणार, पूर्ण क्लीन करणार आणि डबल मग पद्धतशीर ठेवून देणार. तर इकडे आता लोणच्याचा जो मसाला आहे ना हा थंडा झालेला आहे. तर मी आईला विचारत होती की हा याच्यामध्ये आता का जे कैरीच्या फोडी केलेल्या आहेत त्या टाकू का, तर आईने म्हटलं की बा टाकून दे.
तर इथे आहे ना पप्पा किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आले होते. तर पप्पांना आहे ना एवढे सारे आंबे दिसले, तर पप्पांनी सांगितलं की बा एवढे सारे आंबे कसं आपण खाणार नाही आहे तसे. तर याच्यातले जेवढे पण मोठे मोठे आंबे आहेत ना, मी त्याचे ज्या बारीक बारीक असे छोट्या तुला आहे ना फोडी करून देतो, त्या पण फोडी आहे ना तू या लोणच्यामध्ये टाकून दे. तर म्हणून मग आईने काय केलं माहिती आहे का की थोडंसं आणखीन मसाला बनवला, कारण की कसं आहे जो आईने अगोदर मसाला बनवला होता ना तो थोडंसंच झाला होता. तर म्हणून मग आईने सांगितलं बरं ठीक आहे. तर आईने आणखीन थोडासा एक्स्ट्राचा मसाला बनवला आणि इकडे आहे ना आईने जे भरणीमध्ये आधी लोणचं बनवलं होतं ना ते लोणचं आहे ना गंजामध्ये काढून घेतलं, कारण की त्या भरणीमध्ये आहे ना आता हे लोणचं आम्ही भरणार आहोत. आणि जे आधीचं लोणचं आईने ब-, बनवलं होतं ना ते एकदम थोडंसंच राहिलं, म्हणजे जे छोटी भरणी असते ना बस तेवढंच राहिलं होतं, पण ते लोणचं आहे ना इतकं टेस्टी झालं होतं
की ते लोणचं आहे ना जास्त राहिलं नाही. तर आता इथे पप्पा जे मोठे मोठे आंबे होते ना हे घेऊन गेलेले आहेत फोडण्यासाठी.
आणि
आणि जे आधीच्या फोडी होत्या ना ह्या सर्व फोडी मी आता मसाल्यामध्ये टाकून दिल्या. त्याच्यानंतर हे सर्व आता मसाले आणि फोडी एकत्र करून घेत आहे. आणि तनिष्का उठली होती तर आई आता तनिष्काला झोपून देत आहे.
तर.
तर चला आता तनिष्का झोपेपर्यंत मी आहे ना पूर्ण आता किचनमधले जेवढे काम आहेत ना हे पटपट आवरून घेते. तर आता आहे ना हळद गाळून झालेली आहे. तर गाळलेली हळद मी आहे ना पुन्हा आता भरणीमध्ये भरून ठेवत आहे. आणि तसं पण आहे ना वरच्या वर आहे ना हळद किंवा जे लाल तिखट आहे ना हे आहे ना गाळून ठेवलं पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये मग घोंग होऊ शकतात. म्हणून मग आम्ही आहे ना वरच्या वर आहे ना हळद, लाल तिखट, त्याच्यानंतर धनिया पावडर हे मस्त गाळून भरणीमध्ये भरून ठेवत असतो. तर पप्पा आहेत ना तिकडे आंब्याच्या फोडी आहेत ना हे बनवत होते. तर पप्पाने सांगितलं की बा लोणच्यामध्ये तू आहे ना लसूण आहे ना त्याचे फोडी टाक, कारण की पप्पाने कुठेतरी तसं लोणचं खाल्लं होतं तर पप्पांना आहे ना खूप आवडलं होतं. तर म्हणून मग आईने आज सांगितलं मला की बा आपण आहे ना लोणच्यामध्ये लसणाच्या फोडी टाकू. तर त्याच्यासाठी आई आहेत ना हॉलमध्ये थोडासा जो लसण आहे ना हा निवडून घेत आहे. आणि इकडे मी आहे ना हळद आता पूर्ण गाळून घेतली आणि डब्यामध्ये भरून ठेवली. गॅस वटा आहे ना हा पूर्ण क्लीन करून घेतला. तर अगोदर आम्ही आहे ना विचार केला होता की बा आपण लोणच्यामध्ये आहे ना जास्त तेल नाही टाकू, पण आईने सांगितलं आपण बघ कसं आहे याच्यामध्ये लसणाच्या फोडी टाकत आहोत, तर त्या लसणाच्या फोडी आहे ना तेलामध्ये छानपैकी मुरल्या पाहिजे, म्हणून मग आईने आहे ना याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आता इथे झालेलं आहे आंब्याचं लोणचं तयार. आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग फ्रेंड्स.
भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.